हाय हॅलो, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता ना सकाळचे बरोबर 7 वाजलेत आणि माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. आता आई करायला लागल्यात आणि आता चहा वगैरे करायचा आहे आणि त्याच्यासाठी खाली जाऊन मला पहिलं दूध घेऊन यायचंय. आणि आज आहे आषाढ महिन्यातला शुक्रवार आणि आज आम्ही करणार आहोत जे पूजा करतात ना आषाढ महिन्यातली, म्हणजे आरत्या, तर ते आहेत आमच्याकडं आज, आमच्या घरी आज. आणि गावाकडच्या भाषेमध्ये जे झाड पुजायचं असते का ते आहे आज. तर त्याच्याच एवढी सगळी तयारी करायची आज, त्याच्यामुळे एवढ्या लवकर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. पहिलं आता खाली जाऊन पाणी आणते आणि दूध एक घेऊन येते लगेचच. चला तर आता ना खाली जाऊन आलेली आहे मी, पाणी आणलं आणि येताना दूध एक आणलंय, ही शेव आणली सपकवाली, आमच्या माहीला आवडते. पार्ले बिस्किट एक आणलंय, एक मंच कॅडबरी आणली, ही एक नारळ. नारळ माहितीये केवढं कितीला दिले? 40 रुपयाला नारळ दिलंय. हे असलं साधं नारळ, मग काय 40 रुपयाला दिलंय. 20-25 रुपयाला येतंय नारळ आणि 40 रुपयाला दिले. आणि इथं फुलं एक आणलेत आणि अगरबत्तीचं पॅकेट एक आणलंय. तर आम्ही घेतलंय आता चहा प्यायला. मौडर हाव दे रे पिल्लू, नको तुला नसतंय ती घ्यायचं, सोड, नको नको, तू बोल. हॅलो म्हण, हॅलो बोल ह्याच्यात.
हॅलो हाय.
इकडं सगळ्यांना दिलाय मी चहा. हा हा हा, तसं बोलायचं, तसं बोलायचं.
बोला बोला बोला. हा.
बोल.
हाक मार, हाक मार, चहा द्या म्हणावं.
बोल की.
नाही बोल.
इकडे बघ माझ्याकडे नूडल. आता बोल तू.
तेव्हा इकडे इकडे धर. चहा द्यायचा का तुला? ओके ओके, इकडे इकडे इकडे. चहा चहा द्यायचा का? द्यायचा?
काय लावलंय ती कपाळाला?
हा हा ठीक.
काढलंस तू, काढायचं नसतंय. हा इकडे आणते मी दुसऱ्या आहेत का?
राहू द्या मग. राहू द्या मग, आहे का?
केलेले आहेत.
त्या विचारलं जमत. आणि मग शिवी कशाला तुमचे?
कोण बोलायला ना ग?
बोलायला काढून बाजूला.
त्यामध्ये टाकेल नाही तर.
बोलायचं असतंय त्याच्यात. बोल.
बोल ना मौर्या.
नाही. हा. ए माही. गिनी, गिनी, गिनी.
आहा करायचं. माही कसा?
आई इथं कशाचं पीठ तिंबायला लागला?
गव्हाचं, गव्हाचं पीठ तिंबायला, फळमुटका, निवद देवाला.
आमचा मावड्या बी करायला.
हम्म.
असं खातोस का?
आ, खाऊ निघ माय. हा, इथं तिंबा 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 तिंबा.
मावड्या निवद बनवायलास का खायलास?
निवद.
हम्म?
निवद.
बनवतोस का खातोस तू लोक? हम्म?
इथे. हं. त्याच्यातला एक काढ नाही निवद हे फळमुटका. आणि हे करायला. हं? हा, पण ती सगळी अगं आण बाई, मोडू नको, मोडू नको ग. तेव्हा ती पडलं पीठ. आणि इकडं आण. हम्म. काय हा, तिंबा पीठ, पीठ मला मळ घे हे हे दोन मळ मळ. हं, हात काढ, हात काढ, हात काढ. असं असं ठेव, असं मारावं. हा. हम्म, तसं तसं मग हा, वरी बघ तिकडं, मोबाईल कडे बघ, पप्पा काय करायले ते बघ, गमत यायले. आय. तसं असतंय कुठं? हं, हे तिंबा पीठ मळावं.
सगळं अंग भरून घ्या मावड्या.
आहा. आ तग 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 नग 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 नग.
सगळं अंग भरून घ्या.
नको नको.
हम्म?
हं. हा, असं असं करा. हा. हम्म. हा, मळा पीठ. हा, हा. डॅन्स करा आता, डॅन्स म्हणून. चल मग ही काढ, ही काढ, तिने बसली का नाही? ही काढ, इकडं हो, इकडं बस, इथं इथं बस.
तर माझा ना आता सगळा स्वयंपाक झालेला आहे, डाळ भात चपाती आणि इकडं सगळं पूजेचं सामान पण तयार झालेलं आहे. इकडं इकडं पण झालेलं आहे. कुकरमध्ये आहे भात आणि याच्यामध्ये आहे वरण, याच्यामध्ये चपाती भाकरी आहेत. कुठे गेली पोरगी? तरीच म्हणलं कुठे गेली की लगेचच.
लगेचच गायब झाली का मग पोरगी?
लगेचच गायब झाली.
बोगडी लगेच गायब झाली.
इकडं काय फळ मुटका, नंतर हे काय म्हणतात त्याला, दिवे इथं.
मौल्या,
घुगऱ्या घुगऱ्या. इथं ताकाचा आंबील केलेला आहे. नंतर नारळ घेतलेला आहे आणि इथं वटीचं जे सामान असतंय ना ते सगळं आहे. आणि आता आम्हाला करायची पूजा. तर इथं सगळे आता दिवे वगैरे लावलेत, फळ मुटका ठेवलेलं आहे, वटीचं सगळं सामान ठेवलंय, अगरबत्ती वगैरे लावलेले, फुलं पण ठेवलेत. आता इथं दुसऱ्या देवाची.
ही मांजराची पूजा आहे, ही झाडाची पूजा आहे. करा ते. आणि ही मळी आणि
आरती आरती करू आरती.
आई काढला.
नीट धर हात, हातात प्लेट. आरती करू आपण. असं करायचं आणि ठेवा आता हे खाली खाली ठेवा बाबा. हे आता याचं काम झालं. हात जोडा आता, जय जय करा, हात जोडा नीट. जय बाप्पा चुकाची ठेवा म्हणा जय बाप्पा. नीट कर हाताने, तुझ्या हाताने कर. हा. जय जय, हा जय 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 जय. वापस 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 कर, आणखी कर. दूर आहे, हा दूर आहे, दूर आहे ती.
मावला.
ग्लासात पाणी घ्या बघा, ग्लासात पाणी घ्या.
गिलास येते हातात.
पाणी सगळं खाली टाकते तर. पाणी घ्या पहिलं, पाणी घ्या, पाणी घ्या पहिलं.
आईला तिकडे गेल्यावर नारळ पडला.
एवढं काय बाबा पाणी, नारळाचं पाणी.
आणि झाडाचं आहे का ती फळ मुटका तुम्ही माहिती खाऊन टाका.
मग नाचायला पप्पाने काय गाणं लावलंय का तिथं?
मांजराचं झाड.
होय पुरी कुठे बी नाचत आहे. राहू दे, खोबळाच निघला.
अरे नाही, नका जाते असं आदळ.
राहू द्या, राहू द्या.
नाही निघत. तसं नाही निघत.
ठीक आहे, राहू द्या.
ते झाडाला ठेवा.
एकाच ठिकाणी का?
हा, इथं इथं आधी. त्या देवाला आणलं ते एकदा. पुन्हा गेल्यावर
ती पान घ्या तिला. कसलं लागलं बाबा, कसलं लागलं पिल्लू पाणी? प्या.
नाही, मावड्याला दोन.
तो तो पप्पा देईल, पप्पा देईल, पप्पा देईल, पप्पा देईल.
हम्म.
थोडं.
तर अशी केली जाते आमच्या गावाकडं झाडाची पूजा, म्हणजे झाड पूजायची पूजा, जी की आम्ही आता इथं गावाकडं नाही, इथं पुण्यामध्ये केली होती. अशा प्रकारे करतेत आणि तुमच्याकडे कसे करतेत ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जेवण वगैरे झालेत आमचे, भांडे वगैरे सगळे घासून ठेवलेत आणि आता झोपायला आम्ही. तर असा होता आजचा आपला छोटासा व्हिडिओ. तुम्हाला तो कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.